बॅटरी उतरते रे राजा.
पण भारी गाव वाटतंय आपलं, एकदम सुंदर. पाऊस पडलाय त्यामुळे वातावरण कसं मस्त वाटतं. आणि आबीचं घर बघा कसं आहे. मगाशी वातावरण वेगळं होतं उन्हाचं आणि आत्ता एकदम थंडगार वाटतंय, एकदम थंडगार. अशी पाय वाटते ना गावाकडे येण्याची जी मजा असते, असा एखादा वळणा वळणाचा रस्ता आणि हो माय गॉड सनसेट होत चाललाय.
ते दाखवते.
खाली नदीवर गेलो होतो आणि पाऊस आला अचानक
हा ठीक आहे.
आणि पोरं खाली एन्जॉय करतायत पावसाची.
अरे तुला पैसे भेटतात?
ए थोडे मस्त वाटते रे, बघ ना कसं वाटतंय वातावरण, कसं वाटत. पाऊस पडलाय नुकताच आणि वातावरण चेंज झालंय सगळं. आणि आपले जनाभाऊ आपल्याला भेटलेले आहेत दुकानाजवळ, त्यांनी पोरांना जरा खाऊ बिऊ घेतला आहे काय हे, आणि पोरं जरा खुश झालेले आहेत जनाभावांवर.
आता
वा कुठे काम चालू आहे?
हॉस्पिटल
आपल्या हॉस्पिटलजवळ. त्या दिवशी कुठे होता तुम्ही? आम्ही गेलो होतो तेव्हा.
आजच केला चालू.
हा काय
अरे तुम्ही गेलो त्या दिवशी, आम्ही काय आलो नव्हतो.
होता तिथं.
मग आम्ही चालत आलो मधून उन्हातून दुरड्यातून त्या, आणि परत आलो तू सलाईन लावलं.
हा का. बाकी वातावरण खूप सुंदर झालंय.
हा आता अगं फॉग काढतोय चालताना.
हीच पोरं गेली होती खाली हे आणायला.
अरे सेल्फी स्टिक येते.
पोरांची पाऊस आला त्यामुळे वातावरण जरा चेंजेस झाला, पण मस्त वाटते गार गार एकदम. आणि पेरणीला सुरुवात झालेली आहे गावाला. बाकी पोरं एन्जॉय करतात, नदीवर जाऊन आलेत आत्ताच. मगाशी ऊन होता, आता जरा थंड झालं वातावरण, मस्त गार गार आणि हिरवं हिरवं वातावरण. अभिच्या घराजवळ आलो आपण. हे
बॅटरी उतरते रे राजा.
पण भारी गाव वाटतंय आपलं, एकदम सुंदर. पाऊस पडलाय त्यामुळे वातावरण कसं मस्त वाटतं. आणि आबीचं घर बघा कसं आहे. मगाशी वातावरण वेगळं होतं उन्हाचं आणि आत्ता एकदम थंडगार वाटतंय, एकदम थंडगार. अशी पाय वाटते ना गावाकडे येण्याची जी मजा असते, असा एखादा वळणा वळणाचा रस्ता आणि हो माय गॉड सनसेट होत चाललाय.
ते दाखवते.
आणि हा जर का आपल्याला एन्जॉय करायचा असेल ह्या सनसेटचं तर जावं लागेल आपल्याला वरच्या ब्रिजवरती.
जा तिकडे.
हे सनसेटची मजा घ्यायची असेल तर ब्रिजवर पळायला लागेल, कारण ब्रिजवरून सनसेट लय भारी दिसते. आणि ज्या पेरलेल्या दाढी आहेत त्यात कुत्र्यांची मजा आहे मात्र. ह्या पेरलेल्या दाढी आहेत आणि कुत्री बघा तिकडे बसले थंडाव्यामध्ये.
थंड हव्यामध्ये.
ओली झाली ना माती आणि भुसभुशीत आहे, त्यामुळे अजूनच हे सगळे पेरलेलं भातशेतीसाठी पेरे काही जणांचे झाले आपल्याकडे. बाकी वातावरण बघा कसं झालं, मस्त गार एकदम थंड. आणि बुवा इकडे आपले महाराज आहेत.
ओय बाया,
राम राम.
तू नदी गेलेली?
आलो आता जाऊन आम्ही
नदी गेलेली?
जरा नदीवर जाऊन आलो, नदीवर फिरून आलो. <laughs>
गाडी
काय आम्ही मॅडच जाऊ. <laughs> चला, कोण आला? सनसेट बघायला जाऊया का?
अरे भिजलोय.
हा थोडा पाऊस लागला त्यामुळे भिजलो.
ए मोनिका, मोनिका तिथं कशी करते मोनिका?
आता गरमी होईल रात्री.
ते बघ घडामोडे बघ
अरे गरमी होईल ना रात्री.
गार लागली.
काय करतायत बघ.
झाडू मारताय. Bye bye.
आणि हा ब्लॉग इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
टाटा.
तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. बाकी वातावरण कसं झालं हे दाखवण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ होता. म्हणजे वातावरण कसं मगाशी ऊन लागत होतं, आता पाऊस लागायला लागला. अचानक कोकणातलं हे वातावरण चेंजेस कसे होत असतात आणि काय होत असतं इकडे हे जरा दाखवायचं होतं. बाकी सनसेट होत चालला आहे, थोडं थोडं दिसत नाही ते. बापरे बाप, हे सुकत घाल ना इकडे, खाली घाल, इथे घाल. इथे आहे का? नाही रे,
इधर अशी वाट आहे.
अशी कुठे इकडची अशी काढली सगळी.
नाही सगळ्याच टाकायला लागले ते. जा इथे जा, बदलून जा कपडे.
चला आपण आलेलो आहोत नदीवरनं आता.
ए भाई, बाय बाय.